हॅलो, तर आज पण बघणार आहोत की कांदे पोहे कसे करायचे. तर खूप एकदम सोपी रेसिपी आहे बिगनर्ससाठी. तिथे मी घेतलेला आहे पॅन, त्यामध्ये तेल टाकलं आहे, जिरा मोहरी टाकून घ्यायची आहे, हिंग टाकायचं आहे. आता आपण टाकणार आहोत बारीक चिरलेला कांदा. आता मी घेतलेल्या आहेत मिरच्या. काही जण मिरच्या तेलातच टाकतात, पण मी तेलात नाही टाकणार आहे, नाही तर ते खूप उधळतं आणि भयंकर तिखट होतं. सो मी तेलासोबतच मिरच्या परतणार आहे. आता मी टाकलेले आहेत भाजलेले शेंगदाणे घेतलेत मी इथे. मी हे तळणार नाही आहे ना, तर ते खूप तेलकट लागतात. हळद टाकलेली आहे, मीठ टाकलं आहे, थोडीशी साखर टाकायची आहे चवीला. आणि आता आपण ह्यामध्ये टाकणार आहोत पोहे. मी एक पंधरा वीस मिनटं झाले पोहे पाण्यात भिजत ठेवले होते, नंतर पाणी काढून टाकलं होतं लगेच आणि तसेच ठेवले होते मी ते. आता हे छान मोकळे झालेत, तर पण हे ह्यामध्ये टाकणार आहे. वरून मस्तपैकी लिंबू पिळायचं आहे, अर्ध अर्ध घेतलं आहे मी इथे. आणि छान कोथिंबीर अशी टाकायची आहे, शेवटला टाकायची आहे. आणि परत एकदा आपल्याला हलवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान टेस्टी दिसत आहे, असे मऊ लुसलुशीत दिसतात ते पोहे, बिलकुल पण ड्राय झालेले नाही आहेत. सो तुम्ही पण एकदा नक्की करून बघा.
फोन आला होता.